नमस्कार, मी सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, नगरसेविका वडूज नगरपंचायत वडूज. आज या माणदेशी मातीला एक हिरा लाभला, तो 2009 साली आपल्या एक सर्वसामान्य जनतेतला, एक सर्वसामान्य लोकांच्यातला एक व्यक्तिमत्व म्हटलं तर जयकुमार गोरे भाऊ. त्यांनी 2009 साली एक अजेंडा घेऊन इलेक्शन लढवायचं ठरवलं. त्यांनी जनतेच्यात एक विश्वास निर्माण करायचं ठरवलं आणि एक 3 ओळीचा संकल्प त्यांनी मनात धरून त्यांनी इलेक्शनला आपल्या विधानसभेला उभं राहायचं त्यांनी ठरवलं. एक तर माझ्या माणदेशी मातीत आणि माझ्या माण खटावमध्ये उरमोडीचं कॅनलचं पाणी वाहताना पाहायचं आहे, त्याचबरोबर माझ्या या माण खटावमध्ये ऊसाची शेती झालेली पाहायची आहे आणि त्याचबरोबर माझ्या माण खटावमध्ये मला माझ्या या मतदारसंघामध्ये कॅनलचं पाणी वाहलेलं पाहायचं आहे, त्याचबरोबर ऊसाची शेती झालेली पाहायची आणि त्याचबरोबर कारखान्याचं धुराड चालू झालेलं पाहायचं आहे. आणि या तीन ओळीचा संकल्प त्यांनी मनात धरून विधानसभेला उभं राहायचं ठरवलं आणि जनतेच्या मनात त्यांनी विश्वास निर्माण केला आणि जनतेनं विश्वासाने त्यांना 2009 साली विधानभवनात पाठवलं. आमदार म्हणून ते 2009 साली निवडून आले. त्याचबरोबर त्यांनी फक्त 3.5 वर्षात आपली उरमोडीचं पाणी त्यांनी कॅनलद्वारे किरकसालच्या बोगद्यातून येरळवाडी धरणात आणलं आणि ते पाणी 90पेक्षा जास्त गावांना त्या पाण्याचा लाभ झाला. आज प्रत्येक शेतात ऊसाची शेती बघायला मिळते, कारखान्याचं धुराड चालतंय आणि प्रत्येक शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावरती हसू उमटले. त्याचबरोबर आपल्या जिहे कटापूरच्या योजनेचं पाणी, आज जिहे कटापूरच्या योजनेचं पाणी म्हटलं तर आपल्या आंधळी धरणात पोहोचलं. त्याच्या जलपूजनाचा कार्यक्रम आपले आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते झालं आणि तो कार्यक्रम, तो सोहळा बघण्याइतपत इतका मोठा होता की डोळ्याचं पारणं फिटलं. आज भाऊंनी इतकी माणसं कमवली की शब्दात सांगणं अगदी कल्पना करू शकत नाही आपण. आज भाऊंनी जे काम केलेलं आहे ते आजपर्यंतचा कुठलाही नेता कधीही आणि इथून पुढे कधीही करू शकत नाही. आणि त्याचबरोबर टेंभूच्या 32 गावांचा पाण्याचा प्रश्न तोही आमदार साहेबांनी शेवटच्या अंतिम टप्प्यात आणलेला आहे. त्याचबरोबर आज काल मायणी भागातील, मायणीच्या पुढच्या भागातील तारळीचं पाणी, तारळी योजनेचं पाणी आज मायणी भागामध्ये कालच त्याचं पाणीपूजन झालं. तेही आमदारांनी अथक प्रयत्नातून ते पाणीही आज तारळीचं पाणी त्यांनी आणले. त्याचबरोबर आमदारांनी फक्त पाणी योजना तर त्यांनी पूर्णत्वाला नेल्याच, त्याचबरोबर त्यांनी खेडोपाडी कोट्यवधींचा निधी खेडोपाडीही दिला. गावाला वस्ती जोडली, वस्तीला गाव जोडलं आणि त्याचबरोबर वाड्या वस्त्या गावाला जोडल्या, माणसाला माणूस जोडला आणि त्याचबरोबर माणसाला सन्मानानं उभं केलं. आज माणसातला देव माणूस म्हटलं तर आमचे जयाभाऊ आहेत. त्यांचे उपकार आणि त्यांचं काम आम्ही जोपर्यंत अस्तित्व जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही कधीही विसरू शकत नाही. त्यांनी गोरगरीब लोकांना इतकी मदत केली आहे की शब्दात सांगण्या इतपत ते पूर्ण नाहीच. कारण आज दवाखान्याचा प्रश्न म्हटला तर दवाखान्यातील कित्येक लोकांना त्यांनी लाखाच्या पुढं 2-4 लाखापर्यंत त्यांनी आज आरोग्य योजनेतून त्यांना निधी उपलब्ध करून दिला. कित्येक लोकांना मदत, कित्येक लोकांचे आरोग्याचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न, प्रत्येक प्रश्न आमदार साहेबांनी सोडवले. निवडून आल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी उरमोडीचं पाणी आणलं आणि त्या पाण्याचं ज्यावेळी पूजन झालं त्यावेळी सन्मानाने त्यांच्या डोक्यावरती फेटा घालण्यात आला. तो फेटा त्याच दिवशी त्यांनी उतरवला आणि जनतेला शब्द दिला की जोपर्यंत मी झेकटापूरचं पाणी या माणदेशी मातीला आणत नाही तोपर्यंत मी डोक्यावरती फेटा भरणार नाही. आणि तो शब्द फक्त पूर्ण केला तो जयकुमार गोरेभाऊ यांनी पूर्ण केला. आणि तेच पाणी आंधळी धरणात आणून ते राजेवाडी तलावापर्यंत त्यांनी पोहोचवलं आहे. एवढं करू शकतात ते फक्त आमदार जयकुमार गोरेभाऊ. आणि अजून 3 वर्षात, इथून पुढच्या 3 वर्षात आपल्या माण खटावला दुष्काळ हा कुणीही म्हणू शकणार नाही, दुष्काळी भाग म्हणून कुणीही ओळखला जाणार नाही. एवढा हरित क्रांती आपल्या माण खटावमध्ये आमदार जयकुमार गोरे भाऊच फक्त करू शकतात.